आणि पुन्हा एकदा माहिती घेणार आहोत. सतीश भोसलेला महाराष्ट्रात आणण्यात आलेलं आहे आणि प्रयागराजहून त्याचं प्रत्यार्पण आता झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावरती त्याला आणण्यात आलं आणि तिथून त्याला तातडीनं बीडसाठी रवाना केलेलं आहे. तर भोसलेला आजच कोर्टात देखील हजर केलं जाणार आहे. प्रयागराजहून त्याला महाराष्ट्रात आणण्यात आलेलं आहे आणि हस्तांतरणाची प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. ज्यावेळेला खोक्याला इथे आणण्यात आलं तेव्हाची ही थेट दृश्य आपण पाहतोय. सतीश भोसले उर्फ खोक्या याला इथे आणण्यात आलं आणि त्यानंतर त्याला तातडीनं रवाना करण्यात आलं. ही थेट दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत ज्यावेळेला सतीश भोसले उर्फ खोक्या याला छत्रपती संभाजीनगरवरनं थेट बीडला नेलं जात आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, हस्तांतरणाची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली आहे का आता?
नक्कीच आपण जर बघितलं तर खोक्या म्हणजे सतीश भोसले याला प्रयागराजमध्ये उत्तर प्रदेश पोलीस आणि बीड पोलिसांनी जे आहे तर ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर त्याला त्याच्या स्थानिक न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्याची रिमांड घेऊन त्याला आता महाराष्ट्रात आणण्यात आलेला आहे. मुंबईला त्याला रात्री आणण्यात आलं होतं आणि मुंबईहून सकाळचं संभाजीनगरचं जे विमान आहे त्या सकाळी 6:30 वाजता जो आहे तर तो संभाजीनगरच्या विमानतळावर त्याला आणण्यात आला आणि या ठिकाणी त्याला त्याच्या येण्याआधीच बीड पोलीस इथं सज्ज होती आणि बीड पोलिसांनी आता त्याला जे आहे तर बीडच्या दिशेने घेऊन चाललेले आहे. खोक्यावर आपण जर बघितले तर मारहाणीचा आरोप आहे, एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यात त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. सोबतच वन विभागाने देखील त्याच्यावर गुन्हे दाखल केलेले आहे. वेगवेगळ्या प्राण्यांचे मांस त्याच्या घरात सापडले होते, त्यामुळे आज त्याला जे आहे तर बीडला नेले जात आहे. जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार त्याला आज बीडच्या रुग्णालयात आधी नेण्यात येईल, तिथे त्याच्यावर त्याची जी आहे तर मेडिकल केले जाणार आणि त्यानंतर त्याला शिरूरच्या न्यायालयात हजर केले जाण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर जे आहे तर त्याला न्यायालयात नेमकी काय पोलीस कोठडी मिळते की काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र प्रयागराजमधून त्याला महाराष्ट्रात आणण्यात आलेला आहे आणि आता बीड.
नक्कीच नक्कीच तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, मात्र सध्या आपण पाहतोय की प्रयागराजहून महाराष्ट्रात खोक्याला आणण्यात आलेलं आहे आणि त्याचं हस्तांतरण झालेलं आहे. आता आधी मेडिकल टेस्टसाठी म्हणजेच वैद्यकीय तपासणीसाठी त्याला रुग्णालयात दाखल करण्यात येईल आणि ती वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर कोर्टामध्ये हजर केलं जाईल. आजच ही सगळी प्रक्रिया पार पडेल अशी माहिती समोर आली आहे.